उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण यांची ताबडतोब इथून हकालपट्टी करण्याची मागणी मी मुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे. लतीफ पठाण खूप बनवा बनवी फसवा फसवी करतायत. आम्हाला कागदपत्र न मला दिले न मंत्रालयाला. माहिती अधिकाराखाली शेवटी त्यांनी सांगितलं पासष्ट हजार सातशे कागदपत्र एक लाख एकतीस हजार पाचशे रुपये आम्ही भरले. आता म्हणतायत की बावीस हजार कागद गायब झाली, त्रेचाळीस हजार कागद दिली. ठीक आहे, या <clears throat> त्यांनी सव्वीसशे अर्जदारांचे पेपर दिले, वर जन्मतारीख वेगळी आहे आणि यांनी जर अर्जात दिलेली जन्मतारीख वेगळी आहे. म्हणजे विचार करा, जर दोन हजार सहाशे तर पूर्ण होणार तरी लतीफ पठाण आणि सिल्लोड मधल्या जे कोणी अक्का आप्पा पॉलिटिकल गॉडफादर आहेत त्यांनी किती मोठा घोटाळा, सिल्लोडचं दुसरं मालेगाव आम्ही होऊ देणार नाही.
सर, जी प्रक्रिया सुरू आहे प्रशासकीय अत्यंत संथ पद्धतीने चालू आहे आणि कुठल्याही प्रकारची ठोस अशी आत्तापर्यंत कारवाई झालेली नाही. आणि आपण आपण मागेच म्हटलं होतं की राज्यातील सर्वात मोठा घोटाळा सिल्लोड तालुक्याचा.
सिल्लोड ही दुर्दैवी गोष्ट आहे, यांनी पठाणनी ते दाबण्याचा प्रयत्न केला आणि त्याला इनडिरेक्टली पाठिंबा जिल्हाधिकाऱ्यांनी दिला. आता मंत्रालयात पण हे लक्षात आलेले आहेत, म्हणून उच्च अधिकारी डायरेक्ट इथल्या तपासावर आजपासून लक्ष देणार आहेत. आता केंद्रात मी जे नॅशनल रजिस्ट्रार गृह मंत्रालयाला तक्रार केली होती त्यांची पण नोटीस आली आहे महाराष्ट्र सरकारला, त्यांनी तपास सुरू केला आहे. आता परत एकदा जिल्हाधिकाऱ्यांनी बनवाबनवी करायचा प्रयत्न केला आहे, पण पठाण तर जेलमध्ये जाणार, पण जिल्हाधिकारी पण इथे राहणार नाही, तेवढं मी सिल्लोडच्या लोकांना प्रॉमिस करतो.
सर, जे तपास चालू आहेत आता, तर तपासमुळं जनसामान्य जे नागरिक आहेत तर त्यांना मात्र मोठा त्रास होतो इथं. कोणतीही शासकीय कामं नाही, तुमच्या नावाखाली ते लोक
त्यांचे कामं थांबलेले आहेत.
एक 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 मिनिट एक मिनिट, ही आहे ना पॉलिटिकल अक्काची भाषा झाली.
कामच नाही करत इथं.
हे पॉलिटिकल अक्काचं नाही, हे आता प्रकारचं काय संबंध आहे?
सर्वसामान्य जनतेला डायरेक्ट.
एक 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 मिनिट, हे उत्तर मी देणार. हे पॉलिटिकल अक्का ज्यांनी ही माफियागिरी केली आहे
वर
ज्यांनी ही बदमाशी केली आहे ते वाचवण्यासाठी सबब देऊन वातावरण तयार करण्यासाठी ह्या तर एवढंच आहे.
वर
ज्यांनी अर्ज केला आहे, ज्यांना प्रमाणपत्र दिले ते सव्वीसशे लोक आहेत. हे सव्वीसशे लोकांनी जर खरे कागदपत्र दिले असेल त्यांनी घाबरायचं कारण नाहीये. दुसरी गोष्ट, ह्या तपास तर पोलीस स्टेशन करतोय, मग तहसीलदार की तो लतीफ पठाण आणि त्याचा जो गॉडफादर आहे पॉलिटिकल, हे असे भाषा वापरतो, तुम्ही त्याला डायरेक्ट प्रश्न विचारायचा, बाबा तुझा काय संबंध आहे?
आणि
ओके,
प्रश्न तसा नाही सर, प्रश्न तसा नाही आहे.
सर्वसामान्य जनतेला फार वेठीस धरलं,
प्रश्न असा आहे की कागदपत्रांची जुळवाजुळवमध्ये सामान्य माणूस एस डी एम जेव्हा तहसील कार्यालयात येतो तर त्या तहसील कार्यालयामध्ये त्यांचे कामं होत नाही, कारण की आपण केलेल्या कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी सगळा म- महसूल यंत्रणेचा वेळ जाऊ लागलेला आहे.
वेठीस धरला जातो. यंत्रणा गुंतलेली आहे असं सांगण्यात येते. सर्व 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 काम बंद केलं
सर्व बंद केलं सर त्यांनी. तारीखा वगैरे, फेरफारच्या तारीखा असू द्या, काय असू, सगळं बंद झालेलं आहे इथं. इथं कामच नाही होऊ लागले तुमच्या नावाखाली.
सरळ की यांचं चालू आहे आमच्या पाठीमागे.
हा, सोमय्या सरांचं काम चालू आहे.
हे तुम्ही आहे ना सतरा वेळा पण हा प्रश्न विचारला तर हे मी सांगणार की तुमचं नाहीच आहे. हे ज्यांनी घोटाळे केलेत हे पसरवतात, कारण की कुठलीही तपास चौकशी ह्यांनी करायची आहे, ते दुसरी कामं करत नसेल भीतीपोटी की त्यांना आज ना उद्या जेलमध्ये जावं लागणार आहे, तर बघा जेलमध्ये तर त्यांना जावं लागणार, कारण की एवढं कॉमन सेन्स तुमच्या आणि माझ्यामध्ये आहे. मी तुम्हाला सांगितलं की चारशे चेक केले तर ते एकशे बारा मध्ये फक्त आधार कार्ड दिलंय, म्हणजे आधार कार्ड प्रूफ साडेतीनशे मध्ये दिलं, पण त्यातले एकशे बारा आधार कार्डाची जन्मतारीख आणि ह्यांनी अर्ज ज्यांनी केली आहेत, ज्यांनी आदेश दिला ते दोन्हीची जन्मतारीख वेगळी आहे. मग आता लतीफ पठाण जेलमध्ये.